नमस्कार मित्रांनो, मोफत योजनांना कात्री, राज्य सरकारच्या हालचाली, टार्गेट सेट, कोणत्या योजनांवर गदा होणार आणि कोणत्या योजना राज्य सरकारच्या बंद होणार ह्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. राज्य सरकारची आर्थिक स्थिती सध्या खालवत चाललेली आहे. सरकारी योजनांसाठी मोठा निधी खर्च करावा लागत आहे. मोफत योजनांचा भार वाढला आहे. त्यामुळे अन्य महत्त्वाच्या कामासाठी निधी उपलब्ध करून देताना दमछम होत आहे. माझी लाडकी बहीण ह्या एकाच योजनेवर राज्य सरकारला दरमहा तब्बल 4000 कोटी रुपये खर्च करावा लागत आहे. त्यामुळे अन्य विकास कामे आणि प्रशासकीय कामासाठी निधीचा चणचणा जाणवत आहे. अशी परिस्थिती असताना अर्थ विभागाने सुमारे 1 लाख कोटी रुपयांचा बचतीचे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवले आहेत. यासाठी सध्या सुरू असलेले मोफत योजनांचा आढावा घेऊन टप्प्याटप्प्यानं या योजना बंद करण्याचा अर्थमंत्र्यांकडूनच अर्थ विभागाच्या प्रमुख अधिकाऱ्यांपुढे ठेवण्यात आल्याचे समजते. आज मितीस राज्यावर 7,82,000 कोटी रुपयांचे कर्ज आहेत. कर्जांचे हप्ते देणगी क्रमप्राप्त आहे. मागील काही वर्षांचा विचार केला तर कर्जांचे भार सुमारे 10% वाढ झाली आहे. या गोष्टी माहिती असतानाही राज्य सरकारकडून मोफत योजनांची घोषणा करण्यात आल्या. या योजनांसाठी अब्जावधी रुपये खर्च करावे लागत आहेत. इतकाच पैसा फक्त मोफत योजनांवर खर्च होत असल्याने आर्थिक घडी विस्कटू लागली आहे. आता मार्च महिन्यात राज्याच्या अर्थसंकल्पना सादर होणार आहेत. यासाठी आढावा घेण्यासाठी अर्थमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत राज्यावरील वाढत्या कर्जाबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. तसेच आर्थिक शिस्त लावण्यासाठी कर्जांच्या या चक्रातून बाहेर पडण्यासाठी 1 लाख कोटी रुपयांची बचत करावी लागत असे मत अर्थमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केलं. त्यासाठी सध्या ज्या मोफत योजना सुरू आहेत त्यांचा आढावा घेऊन या योजना टप्प्याटप्प्याने कशा बंद करता येईल यावर चर्चा करण्यात असल्याची माहिती मिळाली आहे. राज्यात सध्या शिवभोजन थाली, आनंदाचा शिदा, मुख्यमंत्री शिष्यवृत्ती, पीक रिक्षा, मोगल त्याला सोलर पॅनल, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या मोफत योजना सुरू आहेत. यातील कोणत्या योजना बंद होणार याची माहिती नाही. मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार नाहीत याची खात्री आहे. राज्यात महायुतीची सत्ता आणण्यात या योजनाचा मोठा वाटा आहे. त्यामुळे ही योजना बंद होणार नाहीत. याउलट अन्य योजना बंद मात्र होण्याची शक्यता नाकारता येत नाहीत अशी माहिती मिळाली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.